नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुष्पा होममेड रेसिपीमध्ये. पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे सर्वांच्याच घरामध्ये उडदाचे वडे किंवा उडदाचे भजे हे बनवले जातात. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर एक उडदाची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. थोडी वेगळ्या पद्धतीमध्ये मी आज उडदाचे वडे बनवणार आहे. तर इथे घेतलेली आहे मी सफेद उडदाची डाळ. मी मिक्सरमध्ये उडदाची डाळ टाकून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सर्व डाळ मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. हे बघा, मी संपूर्ण डाळ घेतलेली आहे. तर मी एक वाटी डाळ इथे घेतलेली होती. त्यामध्ये मी टाकणार आहे 4-5 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. थोडे लसूण घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेले आहे, हिंग घेतलेला आहे मी थोडासा, हिंगाने छान अशी टेस्ट लागते. त्यानंतर मी ओवा घेतलेला आहे, थोडी हळद घेतलेली आहे. मी सर्व साहित्य डाळीमध्येच मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे थोडा सोडा. हे सर्व साहित्य मी आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीमध्ये मी मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. मी त्यामध्ये थोडे पण पाणी टाकलेले नाही आहे. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही चमचाभर पाणी यामध्ये टाकू शकतात. असं घट्टच पाहिजे वड्यांसाठी पीठ, त्यामुळे मी पाणी टाकलेलं नाही आहे. तर इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मी आज नवीन पद्धतीमध्ये वडे बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला आवडल्यास वडे तर तुम्ही व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करू शकतात, व्हिडिओला छान अशी कमेंट करू शकतात. इथे घेतलेली आहे मी पायपिंग बॅग. पायपिंग बॅगमध्ये मी आपलं जे वड्यांचं मिश्रण आहे ते मी एका पायपिंग बॅगमध्ये ग्लासाच्या साहाय्याने मी टाकून घेणार आहे. आणि पुढचे तोंड मी आपल्या वड्यांचा आकार जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही कैचीने कट करू शकतात. इथे मी एक उलटणी घेतलेली आहे. उलटणी मी तेलातनं थोडी बुडून घेतलेली आहे. त्यानंतर मी उलटणीवरतीच वडा तयार करून घेतलेला आहे आणि तो मी गरम तेलामध्ये सोडून दिलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीमध्ये खूप छान असा गोल आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण वडे बनवू शकतो. हे बघा, तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. एकदम सोपी अशी पद्धत आहे.
बघा, अशा प्रकारे मी संपूर्ण वडे काढून घेणार आहे. वडे दिसायलाही छान दिसतात आणि चटका लागायचं पण काम नाही त्याच्यामध्ये, आणि झटपट असे उलटणीचे सुटून जातात वडे. हे बघा, झटपट असे आपले वडे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे वडे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मी अजून एकदा तुम्हाला वडे काढून दाखवते. पायपिंग बॅग जर नसेल तर तुम्ही दुधाच्या पिशवीचा पण वापर करू शकतात. छान असे तळू द्यायचे, म्हणजे कच्चे राहणार नाही, लाल लालसर तळू द्यायचे. अशा पद्धतीमध्ये आपले एकदम सोपे असे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला वड्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान असे कमेंट्स करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.